आज आम्ही येवती या ठिकाणी उमेश भाऊ पोहदरे जे एस आर टी पद्धतीने शेती करतात यांच्या शेतामध्ये आलो. अं, हे आमचे मित्र आहे विजूभाऊ खडसे, करंजीवरून आले.
तुमचाही परिचय द्या.
मी जीवन आडे, आटमुर्डीवरून आलेलो आहो या ठिकाणी.
पेशा सांगा. पेशानं शिक्षक आहे हे.
मी पेशानं मी शिक्षक आहे, परंतु शेतीमध्ये प्रचंड आवड असल्यामुळं एक नवीन प्रयोग करणाऱ्या कोणत्या व्यक्तीला भेटून त्या संदर्भातली माहिती जाणून घेण्याचं एक अ, उत्सुकता असते. त्यासाठी आम्ही या उमेश भाऊ यांच्या शेतामध्ये आलो. तर विजभाऊ, आता आपण अ, बऱ्याचशा प्रश्नावर आप- अ, शंका होत्या आपल्या, त्याविषयी आपण चर्चा केली.
हं. चर हो, चर्चा केली,
तर अ, समाधानकारक उत्तर आपल्याला उमेश भाऊकडून मिळालं.
मिळाला.
आपलं असं म्हणणं आहे की आता जेव्हा आपण पारंपरिक पद्धतीने जे लोक शेती करतात त्यांच्या शेतामध्ये अनुवानी पायानं फिरल्यानंतर आपल्याला कसं जाणवते आणि ह्या उमेश भाऊच्या एस आर टी पद्धतीने जे मागील चार वर्षापासून एस आर टी पद्धतीने जे शेती करत आहे त्या जमिनीमध्ये फिरल्यानंतर कसं वाटते, यातला थोडासा फरक सांगा.
ते पारंग आता फरक म्हणजे एवढाच आहे की जो आपण पारंपरिक शेती पद्धतीने शेती करत आहोत त्या शेतीमध्ये बिगर चपलाने चालू शकत नाही, पूर्ण कडक ल- खडे कदळते पाहायला.
बरोबर. हां.
हे जे शेती करत आहे एस आर टी पद्धतीने इथं पूर्ण नरम आणि स्पंज खूप चांगल्या पद्धतीने पाहायला जाणवत आहे.
हं. बरोबर. म्हणजे जमिनीचे सेंद्रिय कर्ब वाढला, म्हणजे सुपीकता वाढली.
शे सेंद्रिय कर्ब सुपीकता वाढली आणि हे चार वर्ष झाले म्हणताय ना, त्याच्याने सुपीकता खूप वाढून गेलेली आहे जमिनीची पूर्ण.
हां हां हां.
जसं आपण प- पारंपरिक पद्धतीने शेती करत होतो, आपल्या शेतीमध्ये माणूस पाच मिनिटं सुद्धा चालू शकत नाही बिगर चपलानं, पूर्ण खडे कदळते, खूप टोचते.
बरोबर बरोबर.
इथं काहीच नाही, पूर्ण चालू शकतो आपण अर्धा घंटा एक घंटा. इथं पूर्ण स्पंच आणि नरम आहे जमिनीमध्ये
नाही, म्हणजे प्रेक्षकांना हे कदाचित खोटं वाटेल, परंतु हे व्यक्ती अनवाणी पायाने आणि तो फिरत आहे.
पूर्ण. हा पाय ना, खूप खूपच चाल खूप.
हो, आता आपण ह्या शे तुमच्या शेतामध्ये पाहणी करायसाठी आलो, तर हे जे कडब्याचे धाटे गिटे दिसत आहे, तर हा का प्रकार होय बा?
हे आपलं गेल्या वर्षीचं क्षेत्र होतं, इथं आपण ज्वारी लावली होती.
हां हां
हा
हे हे ज्वारीचे कोमटे दिसतं ना,
हां हां हां.
हा हा
हे ज्वारी आहे ना. आता त्याच्यानंतर ज्वारीमध्ये आपण घेतली होती कपाशी.
कपाशी,
आता याच्यामध्ये आपण घेणार चना, आपल्या सॉरी सोयाबीन घेणार.
चना, सोयाबीन. हम्म.
आणि हे बघा, इथं कसलीही वाई तुम्हाला दिसत आहे का?
नाही.
काहीच नाही. जसा आपला कचरा होता तसाच्या तसाच ठेवत आहे.
हम्म. हा
हीच खरी एस आर टीची ओळख आहे. म्हणजे इथं डाब डवरण नांगरण बैल हे काहीच नको आपल्याला.
हा.
फक्त जमिनीचा कस वाढवणे आणि जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवून आपलं उत्पन्न वाढवणे आणि खर्च कमी करणे.
करणे.
बरं, आता हे जे तुम्ही बघायला आले, याच्यात तुम्हाला काही वाटलं का सत्य असत्य?
नाही, आता आम्ही बरेच वर्ष असं ऐकून आलो की बा ज्या ठिकाणी ज्वारी घेतली त्या ठिकाणी जमीन म्हणजे आग पेटल्यासारखी होते, म्हणजे उष्णता वाढते.
हां हो.
तर याच्याबद्दल थोडं काही.
आता तुमच्या डोळ्यासमोर आपली पराठी हीच कापलेली आहे. अजून पराठी उभी सुद्धा आहे, त्या पलीकडच्या कापणी चालू आहे तिथं उभी पण आहे, बरोबर आहे.
हो हो.
हो
तसं काहीच नसते. आपल्याला या सगळ्या चुकीच्या माहिती असल्यामुळे आपण ते काढत होतो ज्वारीचे. इथं आपण कडबा पण टाकला होता पुरा, तो बघा कसलाही डिकम्पोज न करता तो ॲटोमॅटिक सगळं झाला
हो हो हो. हां, म्हणजे हे कुजलं समजा तर याचं शे
कुजले. याच्यापासूनच आपल्या जमिनीचा कर्ब वाढत गेला.
कंप म्हणजे कंपोस्ट त्या खत तयार झालं.
बिलकुल बिलकुल.
असं आहे ते. म्हणजे प्रत्यक्ष पाहिल्याशिवाय यातलं
अं, याच्यामध्ये तुरी वगैरे टाकता येते?
सगळे सगळे पिकं फळबागापासून तर प्र हो टाकतात.
नाही, पराठीमध्ये तुरीचं इथं तुमच्या तुरी नाही आहे म्हणून म्हणतो.
नाही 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 आपल्या तुरी नव्हत्या, पण आता स्पेशल टाकता येते, टाकता येते आपल्याला, तो काहीच प्रॉब्लेम नाही.
हो, नाही नाही हो
कोणतंही उत्पन्न आपल्याला एस आर टीमध्ये घेता येते आणि सक्सेस करता येते.
क- घेता येते. आम्ही म्हणतो एवढ्या दुरून आलो, लांबवरून तुम्ही माहिती दिल्याबद्दल तुमचे धन्यवाद बा.
हो. नाही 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 एस आर टीवाल्याचे धन्यवाद नाही करायचे. एस आर टीवाल्याचा जन्म फक्त मदत करण्यासाठी झाला, तो शेतकरी बांधवासाठी.
हो, जेणेकरून सहाय्य करू.
हो, एकामेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. आता शाळेचे गुरुजी असल्याचे नियमन मनातून आठवून गेली. ठीक आहे.
ओके.